नमस्कार, मी मंगेश तानी शेलार, करंजाडे सरपंच. येत्या 2 तारखेला रामशेठ ठाकूर साहेब यांचा 75वा वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव संपूर्ण रायगडमध्ये साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने करंजाडेमध्येही आम्ही साजरा करणार आहे. खरोखर रामशेठ ठाकूर हे दानशूर व्यक्ती आहे आणि त्यांच्यामार्फत अनेक विकास कामं झाली. संपूर्ण पनवेलमध्ये नाही तर रायगडमध्ये विकास कामं झाली. तसे करंजाडेमध्येही जो विकास झाला त्यात फार मोठा वाटा रामशेठ ठाकूर साहेबांचा आहे. रामशेठ ठाकूर साहेबांकडे नेहमी कधीही गेलो तरी विद्यार्थ्यांचं ॲडमिशन असेल किंवा इतर काही त्यांना मदत असेल, गोरगरिबासाठी मदतीसाठी, लग्नाचं किंवा काही कोण गरीब असेल तर त्यांच्यासाठी ते नेहमी दानशूर व्यक्ती म्हणून मोठ्या हाताने ते लोकांना मदत करत असतात. नक्कीच खरोखर त्यांच्याबद्दल बोलावं तितकं फार कमी आहे. खरोखर रामशेठ ठाकूर साहेबांचा 75वा नाही तर 100वा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा आहे, हीच परमेश्वरांची प्रार्थना करतो. अशा दानशूर व्यक्तीला आमच्याकडनं करंजाडे सर्व वासियांकडनं शुभेच्छा.